शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमापन चाचणी अर्थात टेट 2025 परीक्षा देणाऱ्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, सोडवलेले प्रश्न पुन्हा सोडवण्याची नामुष्की, अनेक उमेदवार परीक्षेपासून वंचित. नेमके कारण काय जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तररित्या. बघा मित्रांनो, <clears throat> राज्यात सध्या टेट अर्थातच शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमापन चाचणी परीक्षा सुरू आहे. अनेक ठिकाणी अचानक सिस्टीम बंद पडल्याने बऱ्याच भावी शिक्षकांना सोडवलेले प्रश्न पुन्हा सोडवावे लागलेले आहेत. राज्यात महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या वतीने शिक्षक पदासाठी IBPS कंपनीच्या माध्यमातून टेट परीक्षा घेण्यात येत आहे. राज्यातील अनेक ऑनलाईन परीक्षा केंद्रावर सकाळच्या सत्रात तब्बल 3 वेळा सिस्टीमच बंद पडली. सिस्टीम सुरू झाल्यानंतर परीक्षार्थींनी सोडवलेले प्रश्न पुन्हा सोडवावे लागले, त्यामुळे त्यांना बराच वेळ गेल्याची तक्रार परीक्षार्थ्यांनी केली. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेतर्फे टेट परीक्षा 2025 मे पासून घेण्यात येत आहे. 5 जूनपर्यंत ही परीक्षा घेतली जाणार आहे. राज्यातील अनेक डिजिटल परीक्षा केंद्रावर सकाळच्या सत्रात असलेल्या उमेदवारांना तांत्रिक अडचणीचा सामना करावा लागला आहे. तांत्रिक अडचणींमुळे हजारो भावी शिक्षकांना पेपर पूर्ण सोडवता आला नाही, त्यामुळे त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. आता पुढचं बघा महत्त्वाचं, विवाहित प्रमाणपत्र नसल्याने अनेक परीक्षार्थी परीक्षेपासून वंचित. परीक्षेसाठी आलेल्या अनेक विवाहितांची माहेर आणि सासरची आडनावे आधार कार्डवर वेगळी लागलेली होती. त्या महिलांनी लग्नाचा पुरावा असलेले विवाह प्रमाणपत्र सोबत आणले नव्हते, त्यामुळे त्यांना परीक्षा केंद्रात प्रवेशाची मुभा देण्यात आली नाही. त्यामुळे त्यांना परीक्षेपासून वंचित राहावे लागले. तुषार देशमुख, अध्यक्ष, युवा विद्यार्थी असोसिएशनातील अनेक केंद्रावर टेट परीक्षेवेळी अचानक संगणक बंद पडले आहेत. पुन्हा संगणक सुरू झाल्यावर सोडवलेले काही प्रश्न पुन्हा सोडवावे लागले, त्यात बराच वेळ गेला आहे. याचा परिणाम निकालावर लागण्याची दाट शक्यता आहे, असं तुषार देशमुख सांगतात. धन्यवाद मित्रांनो.